आज आपण स्क्रॅच कोडिंगमध्ये प्रथमच Looping या संकल्पनेचा उपयोग करून घड्याळ तयार करत आहोत, ज्यामध्ये पिक्टोब्लॉक्स या कोडिंग ॲप्लिकेशनचा वापर केलेला आहे. Event block, motion block, control blocks अशा विविध ब्लॉक्सचा वापर करून आपण फॉरएव्हर या लूपचा उपयोग करून अचूक वेळ सतत दर्शविणारे घड्याळ बनवूया. पिक्टोब्लॉक्समध्ये घड्याळ बनवताना आपल्याला विविध ब्लॉक्सचा उपयोग करायचा असतो. प्रथम आपल्याला स्प्राईट निवडायचे असतात. त्यामध्ये आपण मिनिट हँड, सेकंड हँड आणि our hand यांचा उपयोग करायचा आहे आणि बॅकड्रॉप म्हणून आपल्याला घड्याळ निवडायचं आहे. मिनिट हँडमध्ये आपल्याला सर्वात प्रथम इव्हेंट ब्लॉक्समध्ये when flag click हे ॲप्लिकेशन हा ब्लॉक्स घ्यायचा असतो आणि त्यानंतर कंट्रोल आणि मोशन ब्लॉक्सचा उपयोग करायचा असतो. त्यामध्ये point in ninety degree direction येते. अवर ब्लॉकमध्ये देखील आपल्याला प्रथम इव्हेंटमधून when click on flag आणि कंट्रोल ब्लॉक्समध्ये फॉरएव्हर ब्लॉक वापरणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला सेट अँगल, चेंज अँगल आणि मोशन ब्लॉक्समधला पॉईंट इन डिरेक्शन यांचा वापर करून our hand set करायचा असतो. आणि त्यानंतर येतो सेकंड हँड. त्यामध्ये सुद्धा आपल्याला इव्हेंट when flag click करून कंट्रोलमध्ये फॉरएव्हर ब्लॉक वापरणे अतिशय महत्त्वाचे आहे. फॉरएव्हर ब्लॉक वापरल्यानंतरच आपले घड्याळ सतत आणि अचूक वेळ दर्शविणार आहे. आणि त्यानंतर सेन्सिंगमध्ये आपल्याला करंट इयर निवडून सेकंड असल्यास सेकंड, मिनिट असल्यास मिनिट आणि आवर असल्यास our हँडचा सिलेक्शन करून त्यामध्ये आपल्याला घड्याळ त्या ब्लॉक्स कोडिंगमध्ये वापर करायचा आहे. आणि ह्या विविध ब्लॉक्सचा वापर करून या पद्धतीने आपण घड्याळ सेट करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मिनिट हँड, our hand आणि सेकंड हँड यांना एक्स आणि वाय ॲक्सिस हा शून्यावर दाखवायचा आहे, तरच ते काटे घड्याळाच्या मध्यभागी आपल्याला दिसतील. अतिशय सुंदर पद्धतीने आपण हे घड्याळ तयार करू शकतो. आहे की नाही सुंदर?